चा
चला दीपावली आली, दीपावली दीपावली.
चला दीपावली आली, दीपावली आली, दिवाळी आली, दिवाळी दिवाळी.
आता कुठे दीपावली तेव्हा?
आता तर तू म्हणले ना.
मी म्हणलं होय.
मग
अहो शेजारची दीपावली आली म्हणलं हो.
असं होय, शेजारची आली होय.
हम्म. हा.
बर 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 कधी आली?
कधी आली म्हणजे आताच आली.
आताच आली का?
मग त्यासाठी बोलायला आले, चला दीपावली आली दीपावली आली मग.
बरं जाऊ दे, आली तर खरं आहे, पण अं, काय स्पेशल आणलंय का आपल्यासाठी तिने?
नाही आणलं.
नाही आणलं? मग तुझी
आणले आणले आणले, चला.
काय आणलंय सांग की.
चला तर तुम्ही गेले बघा म्हणून.
आणलं असेल खरं.
आई येड्यानो, त्यांनी तसला या या कंदील म्हणते तसलं काय.
कंदील?
हां, आकाश कंदील.
कसला कंदील म्हणायचं आता? आकाश का? आणि त्याला काय करायचं आकाश?
त्याच्यावर नाव लिहिलंय दीपावली.
आणि त्याला म्हणते होय तू दीपावली दीपावली.
हां, मग ती स्पेशल आणले तुम्हाला, चला बघायला.
अगं अर्पिता, तूच जा, मला नगत असलं बघायला.
आता कशाला बघायला वाटतंय? मग दीपावली आली म्हणल्यावर कसं चालला होता तोंडवर करून.